गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी जातोय शेतावर. आज सुट्ट्या आहेत, आज घरीच आहे, तर जातोय शेतावर. सो चला माझ्यासोबत शेतावर. नाही, काय करता?
काय मेंढराला आता सवार मेंढर थोडा.
हे बघू शकतायत बाजरी कापायचं काम.
काय करता मग?
चालू कांदा लावाय नाही.
काय ना झालं का?
या वापरायला ते.
काय बाजार?
रस्त्यानं चालू नाही.
अरे का केले की?
पाय माझ्या मागे आहे बाजरी आणि इकडं चालले आपली आजीबाई. सो आजी आणि मी जातोय शेतावर. सो चला. आणि तुमच्याकडे याला काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा तुमच्या इकडे. सो चला आता जातोय शेताकडे रस्त्या रस्त्याने.
तुला मेंढ्या उघडायच्या वया. फोटो काढतो का काय आमचं?
<laughs>
अक्षया चालू बिलू गाडी जायचा मग, नाही तर मग तुला सांग ये इकडे तर. सांगत सांग.
हे पाय इकडे आपला घास आहे, आपण बकऱ्यांना चारतो तो घास इकडे शेतात. जो हमारे पीछे देख रहे हैं ये हमारा खेत है. सो गाइस चलो, ये हमारे हाथ में इसे क्या कहते हैं आपके यहाँ? ये है खुरपी. इकडे खुरपीच बोलतात आमच्या मामांकडे, तर तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. चला आता आलो इकडं शेतावरती. आणि इकडे पहा झेंडू लावलाय, झेंडू ते फुलं आलं झेंडूला, तर दाखवतोस. बाय हो गए. आणि पहा इथं एक कांद्याचं रोप आहे, तर हे आपला एक कांदा इकडे सगळा कांद्याचं रोप पेरला आहे, दाखवतो तुम्हाला. सो ये हमारा प्याज का रोप है, इसे क्या कहते हैं? ये कांदा.
हे पहा, शेतावरली सीताफळ कशी उमलून गेलेत, तरी पण कोण खात नाही. तर पब्लिक, आपला झाला फिरून, शेतावर फिरून झालाय, तर आपण बघ जावा तिकडे शेतात काय काम आहे, आजी काय करते बघू. सो चला, आपली आजीबाई काय करते. चालू आहे, आजी काहीतरी करते, चला जवळून जाऊन बघू.
हो.
<laughs> कर ना.
फोटो काढतो.
नाही नाही.
मग?
व्हिडिओ काढत राहील.
काही करतो.
असा कर.
हो, येड्याचा बाजार.
हां.
तुझे गरम आहे रे.
आज पाऊस येईल का?
गरम तुला आता पक्का मग.
येईल. आणि कोळपाच आणला असता. शेतात पाणी आलंय भरायला. इकडं आपण पाणी भरून घेऊ. हे बघू शकता, शेत नीट करून झालंय आता. रोप पण कांदे लावणार आहे आणि थोडंसं नीट पण करतो. इकडं आता आम्ही इथं लावणार आहे झाड कांदे.
हॅलो रोज आला काय काय हॅलो इटच नाही बारक्याची घरात खाली मा सोरणा नाही स्कूल नाही इथलेच आणि आमची मामी काय आहे बघ. हे बघू शकता आमचे कांदे लावून झाले तर थोडेच राहिले. आणि आपली आजी बोलते फोन करे, फोनमध्ये बोलते आजी आणि तर फोन कट करते.
कांदे टायमाला यायचं बरा. कांदा उपटाई असं.
आणि इकडं आहे आपली वहिनी, आम सगळे कांदे लावते बघा.
तो देखला का वावर आमचा? हा, मग तिथेच लायतो.
आता थोडेच राहिले, तिथपर्यंतच राहिले कांदे.
बरं मग काय सांग.
रोप दे,
हा.
रोप दे ना, रोप कट करून दे ना.
अरे कट नाही ना केलं अजून.
<laughs>
असं सांगत कट करून दे रोप. मग उपटून आलो घेऊन बसली आहे ना. त्यानं ते सांगत आहे.
बघू शकता जस्ट आमचे कांदे लावून झालेत. आता मी जातोय फिरत फिरत रस्त्याच्या कडेकडून फिरतो. इकडं बघ, इकडं आहे झेंडू. हे पहा मधमाश कशी रस पिते फुलांमधला. बघू शकता आईला सापडल्या कुयलूच्या शेंगा. तर आता ते <laughs> कुयलूच्या शेंगा तोडायला जातोय.
म्हातारे म्हातारे
कुयलूच्या शेंगा ते तिथं दिसतात का?
याची तरा काय काढी दोन चाकू घेऊ संग.
<laughs> इथून तर नाव
हे पट.
<laughs>
काय हो?
जाशील खाली म्हातारा आहे.
मग त्यांनाच तर मला येते.
हा
हा, मोडून थोडं त्यांनी
दे हे तर तुलाच घेईल वडून. <laughs> याकच घोबड तोडू ना.
मठान थोडा का
काय करते
त्यांना.
दिसत का?
हम्म.
आई? काय ना तर टाक, खाजवायचं नाही ना. चाकू काय जगत मर्याद गेला.
हा, जगत मरे मग.
धर
आता आता नको, त्यावर जाईल खाली.
जेल. नाही ना, तिकडं फेकी पण.
पडून जातील शेंगा.
<laughs>
कर मोर.
कोयलूच्या शेंगा दाखव त्याच्यात. म्हाताऱ्या टांग आहे आता तर एक घास झाले ना
हं.
अजून या तोडू काय? काय तुझा फोटो काढत मामा
माझा ह्या नको काढू.
नाही काय वाटत.
हं.
इकडे माझ्या चल, तिकडे दिसणार तर बरं. चालेल का बंद?
त्या घास.
चालेल सगळं नीट करा.
हा.
या उभा का शकता. आम्ही कोयलूच्या शेंगा तोडलाय. आता संध्याकाळी आम्ही त्याची भाजी बनवणार आहे, मग तुम्हाला दाखवतो. <laughs> कोयलू याला चिकरात ना हो. आता कांदे वगैरे लावून झालेत आणि शेंगा पण तोडून झाल्या. आता मी जातोय घरी घेऊन आपली भाजी बनवण्यासाठी. आई आणि वहिनी येतील मागून, ते आल्या मग आपण भाजी बनवू. <laughs> चलो शेंगा <clears throat> कोयलूच्या.
हे बघा, इकडे सीताफळ पण पिकलेत खायला. पण मी जातोय घरी आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, हे बघ, इकडे कांदे लावले सगळे घरी, तर बघू शकता. आणि इकडे आपल्या बकऱ्या आणि ही आहे आपली लक्ष्मी. घाबरा, हे बघ आपली लक्ष्मी. चलो, टाटा. निघलं नाही काट?
निघतं का नाही त्याचं का?
मग असे सोडून आणायच्यात गवताव.
नाही, त्याला काय वाट.
अरे, त्याला नाही काय वाटत, तसंच घालला थोडं.
आणि ती खरी तुकडीच एक होती.
पब्लिक जमली.
अरे देवा,
आमचा जास्त
हे बघू शकता, पाणी आणलंय, पाण्यात टाकतंय, चुलीवर ठेवल्यात. आता शिजवून घेऊ आपण. पूर्ण शेंगा उकळल्या आहे, आता पूर्ण कोड आलाय. आता त्याला पण काढून भाजल्या त्यात घालू.
ते तिकडे खाऊन.
ती पितळी घेऊन जा.
शिजल्या का?
त्याचा काय पाणी पिता ते काट.
<laughs>
हं.
लगेच नाही टाका.
त्याचा वरती काकडे.
पा, शिजवून घेतल्या ना, अशा सोलायच्या शिजून झाल्यावर. दाणा नाही ना त्याच्यात आहे.
काय सुकून.
त्यामधले दाणे काढून टाकायचे.
दाणं कसं लागतं?
चांगलं.
बोलायचं ना ना. भारी बा लागता.
मठाला सगळे म्हटलं.
सोलून झालं, कापून घ्या अशा.
थोडी ना. तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बाहेरूनच मागवावं लागेल.
नको, माझी नाही काय तशी डिमांड.
हम्म, बोल.
बोलतोय.
हा, काय भाकरी बनवतो की ना?
नक्की.
हा, बघू ना पाठवतोय की नाही.
अजून तर व्हिडिओ शूट करतोय.
मला माहिती आहे तर ते ह्याच्यावर केलं असेल, म्यूटवर केलं असेल तर.
हा.
म्यूटवर केला असेल ना?
कॉल व्हिडिओ.
हा. हम्म, हम्म, हम्म.
हां.
हा बोल. साहेब बोला.
बोलतात ना साहेब, नको सांगू मी काय साहेब आहे का?
हा मग.
मी साधा.
साहेब काय बोलणार तुला?
मग एक काम कर करू.
इथं काम करू करू दिवस आले.
कॉलेज पण करतोय, काम पण करतोय, व्हिडिओ शूट, व्हिडिओ, हे ते सगळं करतोय, मग साहेब नाही तर काय करणार?
सगळंच करावं लागतं.
जमलं बा एवढ्या लांबून.
आहे ना अजून.
मग
<laughs>
बी असेल तर थोडस घेऊन ये, थोडं जरासं लावून बघू दे.
आता बिया बिया मलाच ना
हा.
कांद्याचं.
असेल तर थोडस घेऊन ये, असं बघू दे लावून कसं होतंय. मग काय असेल तर मी तुला देऊन टाकेन त्याचा.
ते काय देणार आहे तू?
थोडं तरी काय नाही, तर दोन तीन दाणे आणला तर मी कधी जन्मात त्याचं दाणे बी नाही बघितलंय.
काळा असते पूर्ण काळ.
नाही बघितलंय, कारण की मी स्वतः कांदा खाल्लाय, कधी बघितला नाही त्याचा बी कसं असतं ते. कांदा जास्त होत असेल तर इकडेच मला विकायला बरं आहे, तिकडनं इकडे आणायला.
दाणे काढायचं काम चालू आहे.
<laughs> दाना काढायचं काम चालू.
कसे काय देते, पळ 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 पळ. आणि पहा आपल्या दीदीसाठी दाणे काढून देते ती सायली मॅडम.
मरू दे. तुझा येईल माझं. जाळशील मागा मोर जरा. का आलं?
ठीक आहे, चल.
त्या
मी पूर्ण
करतो कॉल.
नाही जावा.
झाल्यावर करतो कॉल.
तो स्वतःहून करा.
हा.
आता झाला येडी काढ.
काय काय बघा आपली भाजी आता ही ताटात काढते. तुम्ही पण करून बघा तुमच्याकडे असेल तर.
अक्षय भाऊ दाखविता का व्हिडिओ काढ?
आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि <laughs> लहान बाळासाठी एक लाईक करूनच टाका.
तुला ते एक करावं.
<laughs> तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
हा.